नमस्कार मंडळी, मी संकेत पाठक. केंद्र व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने आपल्या महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागात जल जीवन मिशनद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी नियमित मिळणार आहे. हे मिशन मोठ्या प्रमाणात राबवले जात असून गावांची हर घर जल घोषित करण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे. प्रत्येक कुटुंबाला नळाद्वारे 55 लिटर शुद्ध पाणी मिळत आहे. शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत, आरोग्य केंद्र आदी संस्थात्मक नळ जोडण्या कार्यरत आहे याची खात्री करूनच गावाने हर घर जल घोषित करायचे आहे. प्रत्येक घरी नळाद्वारे शुद्ध पाणी हे शासनाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यात माझा हातभार असणार आहे. तुम्हीही या उपक्रमात आपला सक्रिय सहभाग नोंदवा आणि जलसमृद्ध महाराष्ट्र करण्याच्या चळवळीत सहभागी व्हा. मग आहात ना तयार? थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.